धाराशिव जिल्हा तालुका उमरगा येथील काळनिंबाळा ग्रामपंचायतीच्या वतीने घनवृक्ष लागवडीचा उपक्रम राबविण्यात आला आहे. हरित धाराशिव अभियानाअंतर्गत या उपक्रमाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये काळनिंबाळा गावासह जिल्ह्याचा परिसर मोठ्या प्रमाणात हरित करण्यात येणार असल्याचे काळनिंबाळा गावच्या सरपंचांनी सांगितले. ही बातमी कव्हर केली आहे आमचे धाराशिव प्रतिनिधी सोमशंकर नवटाके यांनी. पाहुयात काय आहे बातमी.
Maharashtra Jivan News मध्ये मी सोमशंकर नवटाके. काळनिंबाळा येथे हरित धाराशिव या अभियानांतर्गत आपण घनवृक्ष लागवड घेत आहोत. त्या संबंधित आपल्या गावचे सरपंच अभिप्राय देतील.
उमरगा तालुक्यातील 27 गावामध्ये घनदाट वृक्ष लागवड ही मोहीम चालू आहे आणि टोटल आपल्या जिल्ह्यामध्ये 15 लाख वृक्ष झाडं आज लावण्याचा निर्धार आपण करत आहोत. त्यामध्ये उमरगा तालुक्यातील काळनिंबाळा या माझ्या गावामध्ये आज संपूर्ण गावातील व्यक्ती तसेच जिल्हा परिषद काळनिंबाळ पश्चिम व काळनिंबाळ पूर्व या शाळेतील विद्यार्थी आणि शेजारील गावातील कलबेनिंबाळ येथील शहीद भगतसिंग हायस्कूल या शाळेतील विद्यार्थी तसेच गावातील महिला या सर्वांना घेऊन आज आम्ही घनदाट वृक्ष झाडं लावण्याचा मोहीम राबवत आहोत. या या योजनेमध्ये तब्बल 10 ते 12 गुंठ्यामध्ये आपल्याला 3180 हे वृक्ष लागवड करायचे आहेत. यामध्ये विविध प्रकारचे झाडं आहेत. तरी आज ही मोहीम आपल्या गावामध्ये आपण आज राबवत आहोत.